बुलढाणाच्या चिखली शहरात स्थानिक गुन्हे शाखेने आयशर ट्रकवर छापा टाकून तब्बल 80 लाख रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. मध्य प्रदेशातील चालक अटकेत असून पुढील चौकशीसाठी प्रकरण चिखली पोलिसांकडे सोपविण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात गुटखा तस्करीचा मोठा प्रयत्न पोलिसांनी उधळून लावला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एका आयशर ट्रकवर छापा टाकून त्याची तपासणी केली. तपासणीत ट्रकमध्ये राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. ही कारवाई करताना पोलिसांनी सईद खां राशीद खां या ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून तो मध्य प्रदेशातील रहिवासी आहे. पोलिसांनी ट्रकसह सुमारे 80,60,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात आरोपींविरोधात चिखली पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात गुटखा विक्री आणि साठा करण्यास बंदी असूनही अशा प्रकारे परराज्यातून गुटख्याची तस्करी केली जात असल्याचे या प्रकरणातून पुन्हा एकदा समोर आले आहे. या घटनेमुळे प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून अशा बेकायदेशीर धंद्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान आरोपींना पुढील चौकशीसाठी चिखली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून गुटख्याचे मूळ स्रोत, वितरण जाळं याचा तपासही सुरू आहे.